देखा एक पुरा मिनी बर्ड्सवर हे देखील त्या पॉवर बँक म्हणजे टोटल इलेक्ट्रिक वस्तूवर लागत्या त्या वस्तूवर हे वाली पट्टी. तर गाईज आपण ना हो मोटरना फॅन लेवाना बजेट होता, कारण कशा स्वस्तात मस्त.
ते देखा ना काम
पण ना आता चेक करीन दिर आहे ना आपल्याला, पण थोडाफार कमी जास्त करणार तर आपण लेऊस.
हा हा
एक नंबर हवा आहे परफेक्ट
ले एक एक वापिया.
ना. तर काय चालेल आम्हाला ना, त्यांना थोडीफार कमी करायला लाव किंमत. तर आम्हाला ना आता लेवाना दोन फॅन. तर मस्त चेक करीशनी दिर आहे ना. तर अट लागत एवढा होता हॉर्न, बाकी एक नंबर कडक वाजणार. तर आम्ही ले जाय आता हा एक लेणार आहे आणि तो एक फॅन लेवाना बा. तर चालेल और एक चेक करके दो ना.
एक नीच किंमत तर पहिले ब्रेक लाईट आपली गईल मग एवढं.
तर आता तर दुसरा बी आपण चेक कर आहे ना गाईज. हवा बाकी कडकी राही नाही. तर चालेल. तर आता आपण रेट कर्ज कशी काय देता कशी काय नाही. तर आपण आणि गाईज रेडवाला फॅन लिहिता हो, कारण कसे आता उन्हाळा सीझन आहे त्यामुळे ना बेकार गरमी व, तर आपण लेव बरं. हा मस्तपैकी आपण लिहिर आहे ना. तर गाईज अठणा एकदम बढिया गागोलत 60 रुपयाला कोणता बी गागोल लिहा 60 रुपयासाठी होत. त्यानंतर नेल कटर पॉकेट आहे, टोपीवर टोटल वस्तू 60 रुपयाला.
टोपी 60 रुपये, टोपी 60 रुपये में होलसेल भाव, होलसेल भाव, होलसेल भाव 60 रुपये.
टोप्यावर नेल कटरवर टोटली आहे वर. तर गाईज कट जास्त कश काय दिसायचं, कारण मस्त दिसायचं. तर आपला गागोल काढीत आणि मस्तपैकी गागोल लावायची 60 रुपया.
काय चार जण लाव.
मंडळी अंगणा टोटली डायरेक्ट कपडाचा शोरूम या साईडला. आपण उन्हाळा डायरेक्ट पूर्ण टोटली कपडाचा शोरूम लागेल या ठिकाणी. I think college व
कॉलेज
I love Malegaon guys. तर अहो सटाणा रोड नाही म्हटलं ना थांबणार थोडासा काय तर थंडा पिवासाठी. आणि हवा चौफुली. तर गाईज अठणा मी आज चालू आहे जायला आणि आपण सर्व मित्र कंपनी ना.
आजच्या सर्कल हे मात्र फार महत्वाचं राहिलं, कारण की पहिल्या दिवशी मला आठवतं बहुतेक 8 बॉल काहीतरी स्कोर होता. अमित नाईक त्यांच्या टीमने 38 धावा पहिल्या 8 बॉलमध्येच बनवल्या होत्या. तर 30 यार्डच्या खेळाला देखील या मैदानावरती खास महत्व आहे.
जी बिल्कुल, पावर प्ले का जो खेल हमने देखा पूरे टूर्नामेंट में, मुझे लगता है कि औसतन 25 और 30 के बीच में स्कोर बना है 2 ओवर में। लेकिन इस मैच में धीमी शुरुआत है MJ 11 की और उसके लिए क्रेडिट गेंदबाजों को देना होगा क्योंकि डिसिप्लिन दिखाया है गेंदबाजों ने, कोई भी अतिरिक्त गेंद अभी तक देखने को नहीं मिली है। अरुण आक्रमण जारी रखते हुए।
अरुण वाढवणे, ओहो, यावेळेस मात्र नक्कीच शॉर्ट चेंडू टाकला आणि पुढे पूर्ण बॉडी लाईनचा वेध घेतला आहे खरा आणि पंचांनी मात्र फेटाळलं इथे अपीलला. धावस्वरूपी जर बघितलं तर निर्धाव चेंडू जो की आपल्याला येताना पाहायला मिळतोय आणि डॉट बॉलच्या मदतीने मात्र षटक जे मात्र पुढच्या दिशेने जात असताना नक्कीच अरुण वाढवणे नेहमी आपण बघतो बहुचर्चित नाव आहे या परिसरातील आणि काय चेंडू टाकला होता. ऑलमोस्ट जर बघितलं तर प्रॉपर लेदर बॉल लाईन मात्र अरुणच्या माध्यमातून तिथे होताना पाहायला मिळाली.
आणि मॅच देखासाठी जवळपास सर्व साला सोय करेल गाईज, मंडपनी सोय प्रत्येक ठिकाणी आपण देखू शकता गोडाऊननी.
आणि बॉडी लाईनचा स्पर्श तिथे घेतला होता आणि पुरेपूर जर बघितलं तर चेंडू स्वतः गोलंदाजाने फॉलोथ्रू मध्ये तिथे कॅच केला का, पण पंचांचा निर्णय आलेला आहे not out.
Head shot, बिल्कुल बल्लेबाज अक्षय कासार के सर पर जाकर टकराई है गेंद। बहुत ही बढ़िया शॉर्ट पिच डिलीवरी थी। इस बार हाफ वॉली में लेकर ड्राइव कर दिया है, वाइडिश लॉन्ग ऑफ की दिशा में फील्डर पहुंचे हैं, जबरदस्त फील्डिंग, लाजवाब क्षेत्ररक्षण, हेजिटेशन, मौका रन आउट का। दोनों बल्लेबाजों के बीच में तालमेल की कमी थी, लेकिन थ्रो थोड़ा सा दिशाहीन था, नहीं तो यहां पर कल्पेश का काम तमाम हो सकता था।
खूप काही पाहायला मिळालं, हडबडी गडबडी. ऑलमोस्ट जर बघितलं तर नॉन स्ट्रायकर यांच्या बॅटरचा देखील बॅक स्लिप झाला होता तिथे.
आणि कॅमेरा सिस्टीम सुद्धा लावायला गाईज, तुम्ही देखू शकता.
त्यानंतर ऑलमोस्ट स्ट्रायकर यांच्या फलंदाज आपण बघितलं अर्ध्या विकेटमध्ये येऊन वापस गेलेत. हालाकी किपरच्या हातात जर चेंडू आला असताना नीट प्रकारे तर फ्रेममध्ये देखील नव्हते तिथे बॅटर. जीवनदानच म्हणावं लागेल ऑलमोस्ट जे मिळाले. रनसंख्या मात्र एका धावेच्या मदतीने पुढे जाते, 16 धावा ज्या मात्र स्कोर कार्डवरती लागलेल्या. 8-16 on the board for the loss of none. Swing and भन्नाट वेग होता आणि नक्कीच ज्या रित्या अरुण वाढवणे यांच्या वेगाची नेहमी चर्चा नाशिक जिल्ह्यामध्ये राहते, आजही जर बघितलं तर तोच वेग या मालेगावच्या महामानव चषकाच्या माडाच्या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतोय. कौतुक करावं लागेल, वेग म्हणजे अरुण आणि अरुण म्हणजे वेग.
गति तो है, लेकिन गति के साथ प्रगति करने के लिए जो वेरिएशंस चाहिए खासतौर पर
असो नेहमी मात्र चर्चेत असलेलं नाव. आणि धावस्वरूपी जर बघितलं तर इथे पहिल्या चेंडूवर आपण बघतोय रिव्हर्सचा अटेम्प्ट केला होता खरा आणि नक्कीच लेग बायच्या स्वरूपात एक धाव मात्र स्कोर कार्डवर जुळताना आपल्याला पाहायला मिळते. रनसंख्या एका धावेच्या मदतीने पुढे जात असताना 19 धावा 2 गडी बाद.
दाहिने हाथ के गेंदबाज है ज्ञानेश्वर विश्वनाथ जाधव, बहुत बड़ा नाम है भारतीय टेनिस बॉल क्रिकेट का, बेहतरीन ऑलराउंडर है और आज यहाँ पर उनकी भी कहीं ना कहीं अग्नि परीक्षा रहेगी, क्योंकि थोड़ी दबाव की स्थिति में है टीम जब वे बैटिंग करने के लिए आए हैं। एक अच्छी पार्टनरशिप की जरूरत है, तेज तर्रार पार्टनरशिप की आवश्यकता है MJ11 को। बेहतरीन गेंद, वाइड यॉर्कर, बेहतरीन रफ्तार भी थी, सटीक गेंद।
मात्र चेंडू दिले गेलेले आहेत. याही वेळेस मात्र मागच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, फिल्डर मात्र चेंडूला चेस करतात आणि जोपर्यंत चेंडूला इकडे एक्स्ट्रा कव्हरच्या क्षेत्रात अडवला जाईल. धावस्वरूपी मात्र इथे 2 धावा खराब पैकी पाहायला मिळाली, बट बॅकअप तेवढं चांगल्यारीत्या केलं गेलंय. धावस्वरूपी मात्र या 2 धावेच्या मदतीने रनसंख्या मात्र वाढत असताना 21 धावा 2 गडी बाद, जी मात्र सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमधली स्थिती आहे. सर बघा, खेळ झालेला ऑलमोस्ट आतापर्यंत 22 चेंडूंचा, धावा बनलेल्या केवळ आणि केवळ 21. 3 दिवसांच्या खेळाकडे बघता मला असं वाटतं आतापर्यंतची ही सर्वात संथ गतीची सुरुवात मैदानाच्या आतमध्ये म्हणावी लागेल.
जी बिल्कुल, इसमें कोई संदेह नहीं है। हालांकि कुछ मैचेस लो स्कोरिंग हुए हैं। बढ़िया गेंद थी इस बार किनारा, लेकिन विकेट कीपर की दाहिनी तरफ से गेंद निकली है। शॉर्ट थर्ड मैन की तरफ थोड़ा सा फंबल हुआ है, सफाई से फील्डर रोक नहीं पाए थे, जिसका की
तर पूर्ण टीम आहे ना आता मस्तपैकी पाणी ना टायमिंग होई जायला तेच ना. आणि आपण भेट आता जाज. बरोबर आहे की नाही? एक नंबर. मला ना सर्वात जास्त कॉमेंट्री जास्त आवडेल मराठी आणि हिंदी. तर आता आम्ही बी थोडाफार थंडा पेज. आणि हवं ना एवढा घाण माणूस नाही, थोडाफार इम्प्रेशन नाही काही एवढा ते ना हयत हावभाव नाही काय नाही, फक्त नावला येईल बस, बाकी काहीच नाही ते ना.
निर्णय आता हुआ यहाँ पर.
तर आपण ना मस्तपैकी आपली पोरी अशी हॉस्टेलमा आणि थोडासा रिलॅक्स हो, आरामशीर हो. तर गाईज, आम्ही व लस्सी तर देखील या मस्तपैकी ऊन मग थंडा, थंडा मग ऊन मग अशा करीश ना आपण लिराय ना. हा. लगेच जाणे येता ना अशा मराला टाकना तो. तर चालेल गाईज, मस्तपैकी आता आम्ही लस्सी पेज नाही पहिलं खाज आम्ही खावासाठी आता. आम्ही डायरेक्ट चाटी पुशी पी घ्या. देखील तुम्ही एवढा आहे वैग्यात. तर देखील अशा रिकामा होई घ्या आम्ही.
रिकामा हो गया.
या अशा आपण लिहिली जात ना ते मुळे मग या दार दोन बॅगी भरली देतात आणि दोन बॅगी ती येदा ना कशी आईस्क्रीम खाई राहिनी रे. आम्ही बी खातात या टाइम लशी पी द्या ती काय. तो ये गाणं
नाही
नाही रा तुला ना वेगळा काय तर सांगता मग पण जाऊ दे. तर गाईज, आपण ना एक एक कोण लिहितात. तर मंडळी तिच्या का आम्हाला देखाडीच नाही खाई राहिली ना त्यामुळे मग आता आम्ही लिहिते अशी गोष्ट नाही तिला वाटत मयच खाऊ बुवा, आम्ही लिहिते ना ते एक.
याला खाता येत नाही, तो खाला नाही काय राहिला.
ना आपण हटू ना काय वाटलेस चालेल मग ये मग.
हा चालेल.
Bye bye.
Bye bye.
आज पुढे ये ना.
बाय पुढं चला तुम्ही आता महिने.
चाल ना.
हा ये ना तू.
जय महाराष्ट्र. काय तर गाईज, आपला मित्र चालला नाशिक आणि आता आपण चालणार अजून बाजार मग. तर मंडळी, आपण नेट दिली दा म्हणजे आपण नाही नामदेवला लेणार होता ना सलून ना ते ना स्पेशल मार्केट व साई समर्थ आणि हर एक सलूनी वस्तू भेटत मालेगावमा. टोटली का कैची पाजना सर्व गोष्टी या ठिकाणी वत. कातर लावना, सूर्या लावना सर्व आणि या ठिकाणी सलूना टोटल साहित्य भेटत. आपला नाही दादा व स्पेशल अटाच बाजार कर. तर आज आपल्याला शॉपिंग करायला होती पूर्ण सलूना जो बाजार आहे त्यांनी शॉपिंग करायला होती. देखील मशीन, त्यानंतर क्रीम वगैरे टोटली. तर गाईज, आपला बाजार जवळपास ना वय आहे. देखील पुरा बाहेर रुमाल लिहिली जात आपण आणि पूर्ण काउंटरवर दिस राही ना तेवढा आपलाच बाजार आहे.
काउंटरवर थोडा आपलाच माल आहे देखील.
दुकान मग तो बी आपलाच.
दुकान मग तो बी आपलाच माल आहे. नाही बी आपलाच माणसात काय नाही, तुम्हाला लागाव आता बिंदास येवा ना. सटाणा रोड आपलं दुकाना नाव बी तटव, कॉन्टॅक्ट नंबर, कॉन्टॅक्ट करीनी लागा ना. खोका मग पॅक आपण सर्व लिहिली ना नेट वगैरे आणि त्यानंतर आपण आता निघेल वजा. तर मंडळी, पूर्ण आपण दिवस घाल दिला, 4, 4:30 वाजणार. आपण आता मालेगाव मै निघणार घरकडं. हा.
120.
थोडं कमी जास्त करा हो.
जाऊ दे.
जाऊ दे का? तर चालेल, राहू दे का. तर आता आपण निघणार गाईज घरकडं. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेश सोयगाव. आया बो दादा करीश नाही गाईज. आता आपण ही पूर्ण घर आणि ना पुरा लांबा पडी ग्या. हे आपला साहित्य व तठ ड्रायव्हर येतात तो तर लांबा सडक होय पण आपण खोकाली ना. त्यानंतर आपला ट्रायपॉड. तर चालेल मग, आता थोडा ना रिलॅक्स व्हायचा, आराम करतो, फ्रेश व्हायचा. मग व्हिडिओ आता आपण अठच ब्लॉग एंड करू, कारण कशा लांबा पडी गया. तर चालेल मग, भेटू आपण अशाच एक नवीन व्हिडिओ मग. तोपर्यंत काळजी ल्या, टेक केअर, बाय बाय. नवीन असता सबस्क्राईब कर द्या चॅनलला, व्हिडिओ आवडला होता लाईक कर द्या. भेटू मग नेक्स्ट व्हिडिओ.